नमस्कार माझ्या यूट्यूबवरच्या मित्र आणि मैत्रिणींना, आज आपण बनवणार आहोत भेंडी बटाट्याची भाजी. प्रथम इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं का त्याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली का त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर आपण इथे 7 ते 8 लसूण व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही ठेचूनही टाकू शकता. त्यानंतर इथे मी 4 ते 5 मिरची बारीक कट करून टाकलेली आहे. मिरची बारीक कट करून व्यवस्थित ती मिरची पण व्यवस्थित फ्राय झाली का मग आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल आपला सबस्क्राईब करा. इथे मी आता एक बारीक कांदा, मीडियम कांदा व्यवस्थित कट करून टाकलेला आहे. कांदा शक्यतो जास्त टाकायचा नाही भेंडीच्या भाजीमध्ये. नंतर इथे एक टोमॅटो, टोमॅटो पण शक्यतो मीडियमच घ्यायचं, जास्त मोठं घ्यायचं नाही टोमॅटो, कारण भेंडीची भाजी चिकट होऊ शकते जास्त कांदा जास्त टोमॅटोमुळे. आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि जिरं मोहरी आपण टाकलेले आहे फोडणीला. ते व्यवस्थित फ्राय झालं का इथे आपल्याला 1 चम्मच हळद टाकायची आहे. ज्यांना मिरची टाकायची आहे, मिरची मतलब मिरची पावडर टाकायची आहे त्यांनी आत्ता टाकू शकता. मिरचीच्या ऐवजी ज्यांना मिरची पावडर लागते त्यांनी. आणि नंतरने मी अर्धा किलो भेंडी आहे ती व्यवस्थित लांब आकारामध्ये काटलेली आहे. तुम्हाला गोल हवी असेल छोटे छोटे तर तुम्ही तशीही काटू शकता. मी अशी काटलेली आहे, ती टाकायची. नंतर एक बटाटा तो व्यवस्थित बारीक पातळ चिरून घ्यायचा बटाटा आणि तो टाकायचा. आणि व्यवस्थित भेंडी इथे हलवून घेतलेली आहे मी. भेंडी हलवून घेतली आणि भेंडीची भाजी आपण बारीक गॅसवरच म्हणजे मीडियम फ्लेमवरच शिजवायची आहे. नंतर 1 चम्मच मीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. मीठ टाकलं का व्यवस्थित परत एकदा हलवून घ्यायची भाजी आणि 5 मिनटं भाजी शिजून द्यायची अशीच बिना झाकण ठेवता. तुम्ही जर लगेच झाकण ठेवलं तर भेंडीची भाजी चिकट होऊ शकते. निम्मी भाजी इथं मी शिजून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. निम्मी भाजी शिजली का मग आपल्याला त्याच्यावर परत व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि भेंडीची भाजी म्हणजे ज्या भाज्या आपण मीडियम फ्लेमवर शिजवतो आणि जे पाणी टाकत नाही त्या भाज्या आपल्याला शक्यतो दर 2-2 मिनटांनी हलवायच्या असतात, जेणेकरून त्या खाली लागू नये. निम्मी शिजली का बटाटा शिजण्यासाठी आपल्याला वरती 5 मिनटं झाकण ठेवायचं.
परत 5 मिनटं झाकण ठेवलं का ते काढून परत हलवायची, बघायचं बटाटा चेक करायचा, शिजला असेल बटाटा तर नो प्रॉब्लेम, नसेल तर परत झाकण ठेवून परत 2 मिनटं शिजून द्यायची. ते बघू शकता आपण इथे आपली भाजी शिजलेली आहे, बटाटा पण शिजलेला आहे व्यवस्थित. आपण व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा. बघू शकता.